एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र जन्माला आला. एक स्वप्न, एक संकल्प आणि त्यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी दिलं बलिदान. हे बलिदान फक्त भौगोलिक सीमांपुरतं मर्यादित नव्हतं, तर ते होतं महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, त्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी. पण आज असा प्रश्न पडतो की हा महाराष्ट्र परप्रांतीयांना विकण्याचा डाव आखला जातोय का? महाराष्ट्रातील प्रकल्प इतर राज्यात नेऊन महाराष्ट्रावर अन्याय केला जातोय. खरं सांगायचं तर महाराष्ट्राची अस्मिता कोणालाही विकता येणार नाही किंवा विकतही घेता येणार नाही, कारण महाराष्ट्र केवळ जमीन नाही तर एक जिवंत अस्मिता आहे. जोपर्यंत आपण आपली माती, आपली संस्कृती जपतोय तोपर्यंत कुणीही महाराष्ट्रावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणार नाही. आपल्या महाराष्ट्रात विविधतेला वाव दिला जातो, मात्र याची ताकद.